लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलिसांनी विनापरवाना डीजेवर कारवाई करत डीजे केला जप्त. रामनवमी रोजी पोलिसांची कारवाई. फुलंब्री पोलिसांनी विनापरवाना वाजत मिरवणूक काढण्यात आलेल्या डीजेवर कारवाई करत डीजे जप्त करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असं की, तालुक्यातील धामणगाव येथे दिनांक 17 एप्रिल रोजी श्री रामनवमीच्या दिवशी MH 04 BU 6235 क्रमांकाच्या टाटा 407 वाहनावर बसवण्यात आलेल्या महारुद्र नावाचा डीजे विनापरवाना गावात वाजत गाजत मिरवणूक काढणाऱ्या डीजेला फुलंब्री पोलिसांनी जप्त करून पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांनी केली आहे. यावेळी फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस गणेश काळे, संजय चव्हाण, अनिल शिंदे, बीट अंमलदार डोंगरे यांनी ही कारवाई केली. पुढील तपास फुलंब्री पोलीस करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.